पंचायत समिती गणासाठी आरक्षण सोडत जाहीर. धामणगाव तालुक्यातील आठ गणासाठी आरक्षण निश्चित. गावगाड्यात राजकारणाला येणार वेग. धामणगाव रेल्वे येथील पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण निश्चित झालं आहे. पंचायत समितीच्या गटाची आरक्षण सोडत आज तेरा ऑक्टोबर सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता काढण्यात आल्याने आरक्षण निश्चित झालं आहे. आरक्षण निश्चित झाल्याने गावगाड्यात राजकारणाला वेग येणार आहे. गेल्या पाच वर्षापासून इच्छुकांनी केलेल्या तयारीला प्रत्यक्ष आता वेग येणार असून दिवाळीपासूनचे आडाखे बांधण्यास सुरुवात होईल. पंचायत समिती धामणगाव रेल्वे अंतर्गत विविध गणासाठी दोन हजार पंचवीस आरक्षण सोडत करण्यात आली आहे. यावेळी पीठासीन अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी तेजश्री कोरे ह्या होत्या, तर तहसीलदार अभय घोरपडे, माधुरी टिकले व वसंत पखाले, नायब तहसीलदार आदी उपस्थित होते. यावेळी एकूण आठ गणांसाठी आरक्षण काढण्यात आले. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय तसेच सर्वसाधारण प्रवर्गाचा समावेश आहे. घोषित आरक्षणानुसार जुना धामणगाव गण अनुसूचित जातीकरिता आरक्षित झाले आहे. शेंदुरजना खुर्द गण अनुसूचित जमातीकरिता आरक्षित झाले आहे, तर निंबोरा बोडका नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. मंगरूळ दस्तगीर गण नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गातील महिलेसाठी आरक्षित झाले आहे. अंजनसिंगी गण सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाले आहे. पिंपळखुटा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाले आहे. तसेच तळेगाव दशासर गण सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाले आहे. त्याचप्रमाणे चिंचोली गण सर्वसाधारणसाठी आरक्षित झाले आहे. आता या आरक्षण सोडतीनंतर पंचायत समिती निवडणुकीच्या तयारीला वेग आला आहे. विविध गणामधील इच्छुक उमेदवारांनी आरक्षणाच्या स्वरूपानुसार प्रचाराची आखणी सुरू केली असून राजकीय चर्चांना देखील उधाण आले आहे.